नमस्कार, मी समाजसेवक shlok pendhari. आजचा विषय असा आहे की तहसीलदार सुद्धा आता लाच लुचपत व्हायला लागलेले आहेत, असं कुठेतरी सवाल उठतोय. कारण की गाव मौजे गोखिवरे सर्वे नंबर 30 ब सुशील जैन यांच्या नावावर ही जागा आहे. ह्याच्यावरती एक डोंगर होता, जो डोंगर पोखरण्यासाठी तहसीलदारांकडून 1500 ब्रास माती दगड 1500 ब्रासची परवानगी घेण्यात आली. परंतु या जागेवरनं कमीत कमी 7 ते 10 हजार ब्रास माती दगड उत्खनन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर दगडफोडीसाठी याच्यामध्ये ब्लास्टर मशीनचा उपयोग करून दगडफोड करण्यात आलेली आहे, ज्याच्यामुळे भूकंपाचे धक्के हे जाणवत असतात. त्या ब्लास्टरचा उपयोग परवानगी नसताना केलाय. माझी मंडळ अधिकाऱ्यांनी मी मंडळ अधिकाऱ्यांना फोन केला, मंडळ अधिकाऱ्यांनी घटनास्थळी येऊन पंचनामा केला. पंचनामा करून तो पंचनामा तहसीलदारांना पाठवण्यात आलेला आहे. परंतु तहसीलदार कुठेतरी कारवाई करण्यासाठी कानाडोळा करत आहे. माझी तहसीलदारांना विनंती आणि माझ्या दोन मागण्या आहेत. एक, त्या सुशील जैनवरती कारवाई झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, सर्वे नंबर 30 ब 7/12 वरती करोडो रुपयाचा बोजा चढला पाहिजे. जर हे दोन्ही मागण्या जर माझ्या येत्या 15 दिवसात पूर्ण झाल्या नाही तर अविनाश कोष्टी साहेब यांना कुठेतरी पगार कमी पडतोय असं समजून मी यांच्या विरोधात भीक मागो आंदोलन करीन आणि जी काही रक्कम भीक मागून जनतेने सहकार्य केलेली रक्कम असेल ती मी पोस्टाने पाठवील, नाही तर ऑनलाईन पाठवील, ज्याची पूर्ण पोचपावती घेतली जाईल. आणि जर ही रक्कम आपण स्वीकारली नाही तर मी माझ्या पद्धतीत देण्यात येईल. मग काय गुन्हे दाखल करायचे ते बिंदास करा, मला फरक पडत नाही. जय महाराष्ट्र.